प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज 3 जानेवारी, सावित्रीबाईचा जन्मदिवस. यावर मी त्यांची माहिती आपणापुढे सादर केलेली आणि मी त्यांच्यावर नारीरत्न सावित्रीबाई फुले हे पुस्तकसुद्धा लिहिलेलं आहे. नारीरत्न सावित्रीबाई हे पुस्तक माझं स्वलिखित आहे. तर यावर आज त्यांच्या जन्मदिनानिमित्त मी आपणापुढे थोडी माहिती सादर करणार आहे. ती पहा. अगोदर मी तुम्हाला त्यांचा जीवनपट सांगते. जीवनपट आहे 3 जानेवारी 1831, नायगाव तालुका, खंडाळा जिल्हा आणि सातारा इथे, सातारा जिल्हा होता, नायगाव होतं, तालुका खंडाळा होतं, जिल्हा सातारा होतं. तर नायगावला 1831मध्ये म्हणजे 3 जानेवारीला त्यांचा जन्म झाला. 1840 ज्योतिराव फुले यांच्याशी विवाह झाला. 1841 शिक्षणाला सुरुवात केली. 1 जानेवारी 1848 पुणे येथे मुलींची पहिली शाळा काढली. 1 जानेवारी 1848 पुणे येथे मुलींची पहिली शाळेला सुरुवात केली. 1 मे 1848 पुणे येथे प्रौढांच्या शाळेची सुरुवात आणि सावित्रीबाईचे अध्यापन कार्य. 1 मे 1848 पुणे येथे प्रौढांच्या शाळेची सुरुवात आणि त्यामध्ये सावित्रीबाईचे अध्यापन कार्य. 16 नोव्हेंबर 1852 फुले दाम्पत्य शिक्षण कार्याचा गौरव. 18 जानेवारी 1853 बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना. 18 जानेवारी 1853 बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना. 1854 काव्य फुले प्रथम काव्यसंग्रह.
1854 काव्यफुले प्रथम काव्यसंग्रह. 1854 विधवेचा पुनर्विवाह घडवून आणला. 1864मध्ये विधवा बायांचा पुनर्विवाह घडवून आणला. 1873 दत्तकपुत्र यशवंत याचा जन्म. दत्तकपुत्र 1873 दत्तकपुत्र यशवंत याचा जन्म. 1873 पहिल्या सत्यशोधक विवाहासाठी पुढाकार. 1873 पहिल्या सत्यशोधक विवाहासाठी पुढाकार. 1877 सत्यशोधक समाजाचे वतीने दुष्काळ निवारण कार्याचे नेतृत्व. 1877 सत्यशोधक समाजाच्या वतीने दुष्काळ निवारण कार्याचे नेतृत्व. 4 फेब्रुवारी 1889 दत्तकपुत्र यशवंत याचा विवाह. 4 फेब्रुवारी 1889 दत्तकपुत्र यशवंत यांचा विवाह. 28 नोव्हेंबर 1890 ज्योतिरावाचे महानिर्वाण. 1890 ज्योतिरावाचे 28 नोव्हेंबर 1890 ज्योतिरावाचे महानिर्वाण. आता 4 फेब्रुवारी 1863 सासवड येथील सत्यशोधक परिषदेचे अध्यक्षपद मग यांना मिळालं, सावित्रीबाईंना. आणि 1890 ते 10 मार्च, 1890 ते 10 मार्च 1899 मग ज्योतिबाच्या कार्याची त्यांनी धुरा सांभाळली. 1890 ते 10 मार्चपर्यंत म्हणजे त्यांचं निधन होईपर्यंत 1897 ज्योतिरावांच्या कार्याची धुरा सांभाळली आणि 10 मार्चला मग त्यांचे महापरिनिर्वाण झाले. 1800 म्हणजे ज्योतिराव फुले 1890ला मेले. त्यांचं आणि 7 वर्ष त्यांनी 1897पर्यंत त्यांनी त्यांच्या कार्याची धुरा सांभाळली. अशा प्रकारे या सावित्रीबाईचा हा जीवनपट मी आपणापुढे सादर केला. आता त्यांचं साहित्यिक क्षेत्रातलं कार्य काय होतं, तर त्यांचं कार्यक्षेत्र खूप महान आहे. सावित्रीबाई म्हणजे ज्ञानाचे व्रत घेतलेली ज्ञानयोगिनी, स्त्रीमुक्ती चळवळीची आद्य प्रेणिती, सामाजिक प्रबोधनाची दीपस्तंभ, शैक्षणिक सिद्धांत मांडणारी थोर शिक्षणतज्ञ, महत्त्व क्रांतिकारक बंडखोर होत. अशा त्या बुद्धिमान होत्या, प्रतिभासंपन्न कवयित्री होत्या. समाज परिवर्तनासाठी शिवशूद्र जागृती, स्त्रीशूद्र जागृतीसाठी आणि त्यांनी म्हणजे समाज परिवर्तन घडत शूद्र लोकांनासुद्धा त्यांनी आधाराने त्यांच्यासाठी झटल्या. त्यांनी गद्य पद्य स्वरूप मार्गदर्शनपर साहित्य निर्माण केले. त्या साहित्यिक होत्या, कवयित्री होत्या. त्यांचे 2 कविता संग्रह प्रसिद्ध आहे, काव्य फुले. अशा प्रकारे तर स्त्री शूद्र तेव्हा जर अत्याचार झाला तर त्याचा वाचा फोडायची, वाचा फोडण्याचे कार्य सावित्रीबाईनेच केले. पुनर्विवाह घडण्याचे कार्यसुद्धा. त्यांना सामाजिक न्याय मिळत त्या जीवनभर धडपडल्या. सावित्रीबाई अलौकिक स्वतंत्र व्यक्तिमत्वाच्या साहित्यिक होत्या आणि कृतिशील कवयित्री म्हणून त्यांची ओळख होती. आपण एका महान समाजसुधारकाची अर्धांगिनी आहे. आता त्यांनासुद्धा वाटायचं की महात्मा फुले एवढे समाजसुधारक, तर आपण त्याची अर्धांगिनी आहे, तर आपलासुद्धा सिंहाचा वाटा आहे, त्यांना पाठिंबा द्यायचा. अशा प्रकारे त्यांचं धारिष्ट होतं आणि त्यांनी कधीही पण त्या कर्तृत्ववान आणि कार्यकर्त्या होत्या. तर अशा प्रकारे त्यांच्या जन्मदिनानिमित्त मी आपणास त्यांच्या कार्यक्षेत्राविषयी माहिती दिली. एवढंच काय, तर त्या होत्या म्हणून स्त्रियांना शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आणि स्त्रिया शिकल्या म्हणून आताच्या आधुनिक युगामध्ये कोण डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, मुख्यमंत्री, पोलीस ऑफिसर, राष्ट्रपती, पंतप्रधान अशा प्रकारचे पद भूषवित आहे. तर ते सावित्रीबाईने स्वतः दगडाशेणाचा मार खाऊन आपल्या स्त्रियांकरता झटल्या, तर त्यांचा जो वारसा आहे तो आपण कायम चालवायला पाहिजे. आताच महात्मा फुले आणि सावित्रीबाई म्हणजे हे दोघं गाडीचे दोघे चाकं सारखे होते. सावित्रीबाई आणि महात्मा फुले आपले संगनमतानं असे कार्यक्षेत्र सांभाळत होते. आणि जेव्हा 28 नोव्हेंबर 1890 साली यांचे महात्मा फुलेचे निधन झाले, तरी पण त्या सासवडच्या अध्यक्ष झाल्या आणि त्यांनी 7 वर्ष म्हणजे 1897पर्यंत आपल्या महात्मा फुलेच्या कार्याची धुरा सांभाळली. असं त्यांच्याजवळ धारिष्ट होतं, असं त्यांच्याजवळ कर्तृत्व होतं, असं त्यांच्याजवळ बाणेदारपणा होता. तर आणि एवढंच काय, प्लेगची साथ सुरू झाली, प्लेगची साथ सुरू झाली आणि एका हरिजन मुलाला ते दवाखान्यात नेत असता मरण पावलं. त्यांनाही प्लेगची लागण होऊन त्या मरण पावल्या. तर अशा प्रकारे आज या 3 जानेवारी म्हणजे त्यांचा जन्म दिन म्हणून मी आपणापुढे थोडक्यात त्यांचा जीवनपट आणि थोडक्यात त्यांच्या कार्यक्षेत्राविषयी माहिती दिली. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा. अजून त्यांचं कार्यक्षेत्र किती आहे, माझ्या या 2-4 ओळींनी किंवा शब्दांनी काय होणार आहे? मलासुद्धा त्यांच्याविषयी अभिमान वाटत होता, म्हणून मी त्यांच्यावर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे पुस्तक लिहिलेलं आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ अवश्य पहा, लाईक व शेअर करा. तसंच माझं जे दुसरं चॅनल आहे सरल जीवनधारा, ते सुद्धा अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.